hyderabad मध्ये खासदार asaduddinowaisi यांच्या विरोधात भाजपने madhavilatha या सामाजिक कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली आहे आणि त्या निवडणुकीकडे सगळ्या देशाचं आता लक्ष लागलेलं आहे. madhavilatha ओवैसींना हरवणार का हाच अर्थात सर्वांच्या उत्सुकतेचा विषय आहे. पण माधवी लतांच्या उमेदवारीकडे आपण फक्त hyderabad ची निवडणूक असं बघण्यापेक्षा त्याचे वेगळे अर्थ आणि भाजप त्यातून काय सांगू पाहतो आहे याचं जर विश्लेषण केलं तर ते अधिक वेगळं आहे हे आपल्याला दिसून येईल. नमस्कार, GojoScope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. hyderabad ची निवडणूक आता सर्वांच्या उत्कंठेचा विषय बनलेली आहे. कोणाच्या ध्यानीमनीही नसलेल्या किंवा इव्हन तेलंगणा किंवा hyderabad मधल्या भाजपच्या लोकांना सुद्धा ध्यानीमनी नसलेल्या madhavilatha यांच्यासारख्या एक सामाजिक कार्यकर्तेला भाजपने उमेदवारी जाहीर केली आणि सर्वांना धक्का बसला. hyderabad म्हटलं की अर्थात चारमिनार, तसं इथलं A I M I M आणि त्याचे नेते asaduddinowaisi हे आपल्या डोळ्यासमोर येतातच येतात. गेली चाळीस वर्ष म्हणजे या असदुद्दीन ओवैसींचे वडील आणि आता asaduddinowaisi अशी गेली चाळीस वर्ष या ओवैसींनी hyderabad वर आपलं वर्चस्व कायम राखलेलं आहे. त्याच्या आधी तिथे काँग्रेसचे खासदार निवडून येत असत, पण गेली चाळीस वर्ष ओवैसी कुटुंबाने तो आपला गड बनवलेला आहे. भाजपने दोन हजार एकोणीस आहे, चौदा आहे, त्याच्या आधीसुद्धा उमेदवार दिले. मागच्या दोन निवडणुकीत भगवंतराव नावाचे उमेदवार होते, त्यांना अर्थात तीन लाख वगैरे मतं मिळाली, म्हणजे अडीच लाख तीन लाख अशी मतं भाजपला तिथे मिळा मिळालेली आहेत. पण तरीही या ओवैसी यांचा काही पराभव करता आलेला नाही. पण यावेळची निवडणूक मात्र मग अशी रंगत का वाटते? म्हणजे ओवैसींच्या विरोधात भाजपने एका महिलेला उमेदवारी दिली एवढाच त्याचा अर्थ आहे का? माझ्या मते तसं नाही आहे. madhavilatha यांची उमेदवारी हे भाजपचे एक स्टेटमेंट आहे आणि त्याच्यात अनेक अर्थ आहेत. ह्यात सगळ्यात पहिला भाग की या madhavilatha या काही भाजपच्या कार्यकर्त्या, नेत्या वगैरे अशा काही नाही. गेली वीस पंचवीस वर्ष त्या hyderabad मध्ये सामाजिक काम करतायत. पॉलिटिकल सायन्सच्या त्या द्विपदवीधर आहेत आणि तिथंच सामाजिक काम करतात. अर्थात hyderabad शहरातल्या मुस्लिम वस्तीमध्ये सुद्धा त्यांचं काम आहे. म्हणजे ट्रिपल तलाकमुळे ज्या महिलांना फटका बसला त्या महिलांचे संसार उभे करण्यापासून, त्यांना मानसिक आधार देण्यापासून त्यांनी काम केलेलं आहे.
परत hyderabad मध्ये आता ते प्रमाण आता कमी असेल तरी पूर्वी होतं की मुलींची गैरविक्री किंवा विक्री व्हायची, तर अशा प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे की ते प्रकार घडू नयेत किंवा अशा मुली विकल्या गेलेल्या मुलींना सोडवून आणणं इथंपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. मुस्लिम गरीब मुस्लिम वस्त्यांमधल्या मुलींना मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात यासाठी सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे. पण त्या कधीही भाजपच्या सदस्य किंवा कार्यकर्त्या नेत्या वगैरे होत्या असं नाही. पण गेली वीस वर्ष त्यांनी केलेलं काम लक्षात घेऊन भाजपनी त्यांना उमेदवारी देणं हेच मुळात एक स्टेटमेंट आहे. म्हणजे चांगलं काम करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला आपण नेहमी म्हणतो की राजकारणात त्यांनी आलं पाहिजे, मग ती येणार कसे? अशा पक्षांचा पाठिंबा नसेल तर असं चांगलं काम करणारी माणसं अशा गोष्टीत येऊ शकत नाहीत. भाजपनी या दृष्टीनं टाकलेलं पहिलं पाऊल ते आहे की त्यांना अशा कार्यकर्त्याला किंवा कार्यकर्तीला या राजकारणाच्या प्रवाहात त्यांनी आणलेलं आहे. madhavilatha ची पहिली, मागे आपण एका ह्याच्यात बोललेलो होतो, त्यांची पहिली प्रतिक्रिया किंवा आत्ता सुद्धा त्या जे सांगतायत त्यांच्या प्रचारामध्ये, तर त्यांचा सगळा भर हा याच गोष्टींवरती आहे. गेली चाळीस वर्ष ओवेसींनी hyderabad वर कमांड ठेवलेली आहे, पण मग hyderabad च्या विकासाचं काय असं जेव्हा त्या प्रश्न विचारतात तेव्हा त्याचे संदर्भ वेगळे लक्षात घ्यावे लागतात. आपण जेव्हा hyderabad ला जातो तेव्हा आपल्याला अर्थात ते पर्यटकांचं चकचकीत hyderabad दिसतं, परंतु तसं नाही. ॲबिड्सच्या मागं जर तुम्ही जायला सुरुवात केली कोठीतून अगदी चार मिनारपर्यंत, तर मग तिथल्या गलिच्छ वस्त्या दिसायला लागतात. आपण चार मिनारला जातो, पण चार मिनारकडून पुढे जर आपण त्या भगवती देवीच्या मंदिराकडे गेलो, म्हणजे राजाभैयांचा मतदारसंघ सगळा जो आहे, किंवा चार मिनारमधल्याच गल्ल्या सोडून जरा तुम्ही जर बाजूला जायला गेलात, म्हणजे मी त्या सगळ्या परिसरात फिरलोय त्यामुळे मला माहिती आहे, अत्यंत गलिच्छ वातावरण आहे. इवन आपण रंगारेड्डी जिल्ह्यात म्हणजे रामोजीराव फिल्म सिटीकडे जायला आपण निघालो तर बाजूला चकचकीत हायवे दिसतो, पण त्या हायवेच्या बाजूला जर तुम्ही बघितलं मुस्लिम वस्त्या तर तिथे आजही धूळ किंवा तुंबलेली गटारं ही दिसतातच. मी त्याही भागात फिरलोय. तेव्हा त्या ज्या hyderabad बोलतात ते hyderabad हे आहे. मग चाळीस वर्षात ओवेसी पिता पुत्रांनी या मुस्लिम समाजाला काय दिलं हा थेट प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. मग हा प्रश्न ओवेसी असा फक्त नाही आहे, परिवारवादी पक्ष हे जे भाजप सातत्याने सांगते, घराणेशाहीवरती भाजप जो प्रहार करतो आहे madhavilatha भाजपच्या कधीही सदस्य नव्हत्या तरी त्या हाच प्रश्न उपस्थित करतायत आणि हे लोकांना अपील होत आहे. आणि ते अपील असल्यामुळेच त्यांना उमेदवारी आत्ता मिळाली, पण त्यांचं काम जे उभं राहिलं ते अशा मूलभूत गोष्टींमुळेच उभं राहिलंय. आत्ता सुद्धा ते त्याच मुळात सांगतायत. म्हणजे एक गमतीशीर भाग की एका मुलाखतीत त्या असं म्हणाल्या, मी अनेक मुस्लिम महिलांच्या घरी गेले आहे, अनेक मुस्लिम महिलांबरोबर माझे चांगले संबंध आहेत, मी त्यांना मदत केली आहे, त्यांच्या घरी गेले, आम्ही तिथे काही खानपान किंवा सगळं हे म्हणजे अगदी सगळं केलेलं आहे. ओवैसी असे कधी कोणाच्या घरी आले का? ओवैसी असे कधी शिवालयात आले का? असं त्यांनी एक फार खोचक प्रश्न विचारला. बाकीचा भाग सोडून दिला तरी सुद्धा मखरातले नेते हा जो भाग त्या दाखवतायत तो अतिशय महत्वाचा आहे. आजपर्यंत ओवैसींना टक्कर देईल अशा कुठला नेता, म्हणजे काँग्रेसचं बळ खरं तर आजही hyderabad मध्ये उत्तम आहे. आता काँग्रेसनी फक्त hyderabad मध्ये माघार घेणं हे काँग्रेस केडरला सुद्धा मान्य नाहीये. म्हणजे अगदी काँग्रेसमधले hyderabad तले जे चांगले चांगले मुस्लिम नेते कार्यकर्ते सुद्धा अर्थात काँग्रेसच्या राजकुमारांना म्हणजे थोडंसं अपशब्द वाटेल पण शिव्या देत आहेत की काँग्रेसनी इथं कच खायला नको होती, इथे आपण द्यायलाच उमेदवार पाहिजे होता, अन्यथा जो गैरसमज होणार आहे की ओवैसींच्यासाठी काँग्रेसनी बायपास हा सगळा म्हणजे पास दिलेला आहे असं होईल, आणि ते आत्ता होतच आहे. याचे काही परिणाम हे काँग्रेसला तेलंगणात बसणार आहेत, आपण ते पुढच्या भागात बघूया. पण आत्ता सुद्धा बघा, एम I एमनी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे तर त्या जाहीरनाम्यामध्ये madhavilatha जे मुद्दे उपस्थित करतायत त्याच्यावरती मोघम मांडणी आहे, मोघम मांडणी आहे. बरं, देशातले जे तथाकथित लिब्रांडू किंवा ल्युटेन्स दिल्ली पत्रकार जे आहेत त्यांच्यापैकी एक फार मोठे मोठे पत्रकार गेल्या वर्षी या ओवैसींच्या घरी गेलेले होते जेवायला. आता मी नाव सांगत नाही. घरी छान त्यांचं जेवण वगैरे झालं, तर हे पत्रकार त्यांना म्हणाले की जेवण अतिशय सुंदर होतं, तुमच्या पत्नींना मला हे सांगायची इच्छा आहे, मी त्यांना भेटू शकतो का? त्यांनी सांगितलं नथिंग डुईंग, इथनं बाहेर पडायचं आणि घरी जायचं. म्हणजे स्वतःच्या घरात सुद्धा हे ओवैसी त्यांच्या घरातल्या महिलांना सुद्धा घरातल्या घरातही स्थान द्यायला तयार नाहीत, ते बाहेरच्या समाजातल्या महिलांना काय स्थान देणार?
madhavilatha हा प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरलेले आहे. याचे काय परिणाम आता निवडणुकीत होणार हे बघायला पाहिजे. म्हणजे तिथली डेमोग्राफी, अर्थात अनेक अर्थांनी स्टॅटिस्टिक्स आपण जसं वापरू तसं ते वापरता येतं. गेल्या तीस वर्षामध्ये म्हणजे माझे एक अतिशय चांगले मित्र आर एच विद्या नावाचे अतिशय जुने आणि सुंदर बा बातमीदार होते, ते इनाडोमध्ये होते, नंतर दिव्य आंध्रा आंध्रा दिव्यमध्ये होते. आमचं नेहमी बोलणं व्हायचं, अन्यही काही लोकांबरोबर माझं सतत बोलणं व्हायचं. तर त्यांचं निरीक्षण असं आहे की गेल्या तीस वर्षामध्ये hyderabad प्रॉपर शहरातून सिस्टमॅटिकली हिंदूंना स्थलांतर करायला भाग पाडलं गेलंय, त्यामुळे hyderabad ची डेमोग्राफी बदलली असं ते वारंवार सांगायचे. आता खरं खोटं त्यांना माहिती. नाहीतर पूर्वी म्हणजे जेव्हा तिथून काँग्रेस विजयी व्हायचं, हे तीस चाळीस वर्षांपूर्वीपर्यंतची गोष्ट, तर साधारणपणे पंचेचाळीस पन्नास पंचेचाळीस पन्नास टक्के असं हिंदू मुस्लिम असं हे इक्वेशन होतं. आता ते पूर्ण बदलून गेलेलं आहे. तर हे का बदलतं आहे? मग सातत्याने आरोप असा होतोय की रोहिंग्या किंवा अन्य असे काही घटक हे hyderabad मध्ये जाणीवपूर्वक आणून वसवले जाता आहेत. आता त्याकडेही madhavilatha आणि भाजप हे जाणीवपूर्वक त्या गोष्टी पुढे आणायला लागलेल्या आहे. ओवैसींची गोची नेमकी तिथे आहे. म्हणजे कृष्णकृत्य वगैरे असा प्रश्न नाही आहे, परंतु ते जे सांगता आहेत आम्ही याव करू, पण ते hyderabad मध्येच मुळात ते दिसत नाही आहे. मग त्याचं काय? म्हणजे जसा तो डेमोग्राफीचा एक भाग आहे, तसं hyderabad मध्ये, hyderabad लोकसभा मतदारसंघामध्ये महिला मतदारांचं प्रमाण चाळीस टक्के आहे. आता या सगळ्या चाळीस चाळीस टक्के महिला काही मतदान करतील किंवा नाही असं आता काही आपण म्हणू शकत नाही, पण मग या महिला चाळीस टक्के वोटरपैकी सुद्धा मोठा चंक हा माधवी लतांच्याकडे येऊ शकतो याची जाणीव आता बरोबर या ओवैसींना व्हायला लागलेली आहे. म्हणूनच ते अधिकाधिक आरडाओरडा करतायत. म्हणजे त्यांची भाषा बघा, खरं तर asaduddinowaisi जे मुद्दे मांडतात ते मुद्दे आपल्याला पटले पाहिजे असं काही बंधन नाही, परंतु त्यांची भाषा बघा अतिशय सुंदर, शब्दांची योजना, शब्दांची निवड, त्यात त्यांना तुम्हाला कायदेशीरदृष्ट्या कुठं पकडता येणार नाही. स्वतः ते बॅरिस्टरच असल्यामुळे तेवढी ते घेतीलच दखल. पण आता या माधवी लतांना मिळणारा पाठिंबा, त्याचं कारणही नेमकं हेच आहे की त्यांनी केलेलं काम हा जसा भाग आहे तसाच ते जे मुद्दे घेऊन उतरत आहेत त्यामुळे त्यांना ठिकठिकाणी त्यांच्या ज्या आता काही चौकसभा किंवा त्यांच्या ज्या पदयात्रा होत आहेत तर त्यांना मिळणारा प्रतिसाद हे सुद्धा या त्यांच्या भूमिकेचंच एक प्रतिबिंब आहे. भाजपचं हेही एक स्टेटमेंट माधवी लतांच्या निमित्ताने दिसतं. म्हणजे असे अनेक विषय या निमित्ताने hyderabad मध्ये आता मोठ्या प्रमाणावरती चर्चेला आलेले आहेत आणि याचे संदर्भ हे पुढच्या काळात राहणार आहेत. तिसरा एक आपण थोडासा भाग लक्षात घेऊ की समजा आता त्या निवडणुकीत काय होणार, त्या madhavilatha जिंकणार की ओवैसी जिंकणार, चार जूनला आपल्याला त्याचं उत्तर मिळेल.
पण एक उलटा विचार असा की समजा त्या हरल्या तर मला असं वाटतंय की भाजप त्यांना त्याही नंतर राज्यसभेत घेऊच शकतं. कम what may, hyderabad हा आम्ही टार्गेट केलेलाच मतदारसंघ आहे. आज भले आम्ही त्यात हरलेले असू, पण दोन हजार एकोणतीस आणि पुढच्या काळामध्ये hyderabad आणि तेलंगणा इथे मात्र आम्ही आमची मांड ठोकणारच आहोत, त्याचंही सूचन माधवीलतांच्या निमित्ताने केलेलं आहे. पण ते करत असताना सुद्धा काही पॉझिटिव्ह विषय घेऊन आम्ही जाणार आहोत. विकास हा जो एक सातत्याने पंतप्रधान सांगतायत, सबका विकास सबका प्रयास सबका साथ वगैरे वगैरे सगळं जे काही आहे ते सगळं घेऊन असे सगळे समाज घटक बरोबर घेऊनच भाजप प्रवास करेल, हेही भाजप या निमित्तानं सांगतो आहे असं यातून दिसतं आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की पुढच्या काळात त्या लोकसभेत आल्या तर प्रश्नच नाही, पण समजा तसं नाही झालं तरी त्या राज्यसभेत त्यांना घेतलं जाईल आणि कदाचित त्यांना मंत्रीसुद्धा केलं जाईल. दक्षिणेकडे भाजपने जे लक्ष दिलेलं आहे ते केवळ दोन हजार चोवीस किंवा इतकं तात्कालिक नाही आहे. जेव्हा पंतप्रधान असतील किंवा आपले परराष्ट्रमंत्री जयशंकर असतील ते दोन हजार सत्तेचाळीसची भाषा करतायत. हे लॉंगर व्हिजन लक्षात घेतलं तर भाजप काय इथं करतं आहे. तमिळनाडूत अण्णामलाई असतील तसे इथे माधवीलतांच्या निमित्ताने तेलंगणामध्ये भाजप काही वेगळे प्रयोग करत आहे, हाही यातला एक भाग आहे. म्हणूनही माधवीलतांच्या उमेदवारीकडे आपण बघायला हरकत नाही. दक्षिण दिग्विजयावर निघा निघालेल्या भाजपनी अण्णामलाई पाठोपाठ या माधवीलतांना जे उचललेलं आहे त्याचंही कारण त्यांचं सामाजिक कार्य आणि कुठल्या दिशेला भाजप जाणार आहे ते सांगणार आहे असं मला वाटतंय. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.